वंचित बहुजन आघाडीच्या दणक्यानंतर चोवीस तासात मागण्या मान्य, वाघरुळ सर्कलमध्ये पंचनामे सुरू. जालना जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मात्र अतिवृष्टीच्या पंचनाम्यात वाघरुळ सर्कलचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्थानिक आमदार आणि जिल्हाधिकाऱ्यांची बैठक सुरू असताना गोंधळ घालून आंदोलन केले होते. तसेच एक आठवड्यात वाघरुळ सर्कलचा समावेश करून पंचनामे करण्यात यावेत अशी मागणी करणारा इशाराही जिल्हाधिकाऱ्यांना दिला होता. या मागणीची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ निर्णय घेतला आणि अवघ्या चोवीस तासांच्या आत वाघरुळ सर्कलमध्ये पंचनामे सुरू झाले. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे.
साहेब, जिल्हाधिकारी साहेबांनी काल पत्र दिलं होतं, तुमच्या अतिवृष्टी पंचनामे होत नव्हते, त्याबाबत काही आदेश निघाला आहे, काय आदेश निघाला आहे आणि काय सांगणार आहे?
या निर्णयाबद्दल वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी शेख लालाभाई जिल्हा उपाध्यक्ष, तसेच अरुण गायकवाड, अंकुश गाडेकर, साडूबा लोखंडे, ओम जाधव, विजय लोखंडे, आकाश साठे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही जिल्हाकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमचं या ठिकाणी आभार. आज आम्ही जिल्हाकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आम्ही सगळे आलो होतो. काल आम्ही त्यांना याच्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या वाघरळ सर्कलला अ, अतिदृष्टीमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे वाघरळ मंडळ. आज आता ते वाघरळ मंडळाचं काल आम्ही निवेदन दिलं आणि आज त्यांना अ, रात्रीच त्यांना त्या ठिकाणी पत्र तहसीलदाराला पाठवलं. तहसीलदारांना तहसीलदाराला त्यांनी आदेश केले आणि आज सकाळपासून अ, अ, वाघरळ सर्कलमध्ये पंचनामे सुरू झालेले आहे. या तालुक्यामधले एकशे सत्तेचाळीस गाव होते, त्याच्यापैकी अठरा गाव आमच्या वाघरळ सर्कलचे होते. त्याच्यामध्ये वाघरळ होतं प्रॉपर, गोंदेगाव होतं, माळेगाव होतं, माळशेंद्रा होतं, वंजारोमरत होतं, तांदळवाडी होती, निदाना होता, पिरपिंपळगाव होतं, वरखेड होता, पोखरी होती, आणि इंदलकरवाडी होती, कुंभेफळ होतं. असे आमचे अठरा ते एकोणीस गाव या वाघरळ सर्कलमधले होते. ते या अतिवृष्टीमधून वगळण्यात आलं होतं. आणि आम्ही काल आमदाराच्या आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये घुसून त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने काल आक्रमक घेता अं, जिल्हाधिकारी मॅडमच्या अं, आतमध्ये कॅबिनमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन दिलं. आणि आमच्या निवेदनाचं त्यांनी अं, ताबडतोब दखल घेऊन अं, तातडीने मॅडमनं ते आदेश अं, पारित केले आणि आम्हाला शेतकऱ्याला अं, चांगलं वाटलं. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही फुलाची गुच्छी घेऊन येतो. वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते आले होते. असंच काम आता त्यांनी पुढं बी शेतकऱ्यासाठी अं, असेच कामं करत राहावा, आम्हाला मागणी क- करायचं काम करू देऊ नये, हेच बोलण्यासाठी आणि मॅडमला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीनं पुन्हा एकदा मॅडमला आम्ही अं, जिल्हाधिकारी मॅडमला शुभेच्छा देतो.